नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गुलाबाचं मन प्रफुल्लित करणारं, शरीराला थंडावा देणारं सरबत. हे शरीराला ताजेतवानं करत असतं. सरबतामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत. हे सरबत पिल्याने शरीराला थंडावा मिळतो. गुलाबाची प्रकृती सुद्धा थंड असते, त्यामुळे शरीराला थंडावा मिळतो. पोटाला गारवा देतं हे सरबत. ब्लड प्रेशर मेंटेन ठेवतं, एक एनर्जी शरीराला देतं. स्किन सुद्धा छान होते या सरबत पिल्याने. डिहायड्रेशन पासून, कॉन्स्टिपेशन पासून सुटका करतं हे सरबत. एकूण काय तर उन्हाळ्यामध्ये हे सरबत शंभर टक्के प्यायलाच पाहिजे. हे सरबत बनवायलाही खूप सोपं आहे. या सरबताचं syrup बनवून ठेवलं की पूर्ण उन्हाळा आपण ते एन्जॉय करू शकतो. चला तर मग बनवूया syrup आणि सरबत. ते बनवण्यासाठी मी ते देशी गुलाब घेतलेले आहेत, गावरान गुलाब आहेत हे. या गुलाबाच्या आता सगळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि देठाकडचा भाग आपल्याला नको आहे तो वेगळा करून घेऊया. इथे बघा, आता सगळ्या पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत ह्या पाकळ्या बघा. मस्त अशा पाकळ्या काढून झाल्या की याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. भरपूर असं पाणी या पाकळ्यांमध्ये घालून घेऊया. या पाकळ्यांमध्ये भरपूर असं पाणी घातलं की काय होतं, सगळी डस्ट जी असते ती निघून जाते आणि पाकळ्यांमध्ये जे परागकण असतात ते सुद्धा खाली जाऊन बसतात, तर स्वच्छ होतात या पाकळ्या. तर व्यवस्थित भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि या पाकळ्या अशा व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत सुरुवातीलाच आपल्याला. हे बघा, मी सगळ्या पाकळ्या आता इथे एका चाळणीमध्ये घालते आहे आणि याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस एकदम इम्पॉर्टंट आहे. मस्त अशा पाकळ्या दिसत आहेत आणि खूप मस्त अगदी टेस्टी असा syrup तयार होतो आपल्या या पाकळ्यांपासून. तर याला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता एका चाळणीमध्ये काढून घेते आहे. सगळ्या पाकळ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मी अडीच कप पाणी घालून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल. अर्धा लिटर आणि हंड्रेड एम एल पाणी यामध्ये घेतलेलं आहे. अंदाजे पाणी घेतलं तरी चालेल. आणि या सगळ्या पाकळ्या यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. या दीडशे ग्राम पाकळ्या मला मिळालेल्या आहेत, त्या सगळ्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. याला व्यवस्थित असं पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण यावरती एक झाकण ठेवून घेणार आहोत आणि पाच मिनिटं मंद गॅसवरती याला असंच शिजू देणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत आणि पहा, पाकळ्यांचा पूर्ण कलर पाण्यामध्ये उतरलेला आहे. पाकळ्यांमध्ये जो सुगंध होता तो सुद्धा पाण्यामध्ये आलेला आहे. किती सुंदर दिसतो आहे बघा हा पाकळ्यांचा कलर मी तुम्हाला दाखवते. पिंक कलर पाण्यामध्ये उतरलेला आहे.
आपल्याला आणखी कलर एनहान्स करायचा आहे, त्यासाठी मी इथे बीटरूटचे काही स्लायसेस घातलेले आहेत. छोटं बीटरूट घेतलं होतं, त्याचे स्लाइस करून घेतले आणि ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. पातळ पातळ स्लाइस करा म्हणजे भरपूर असा कलर यामध्ये उतरेल. आणि ट्रस्ट मी, बीटचा बिलकुल स्वाद आपल्याला याच्यात लागणार नाहीये, बिलकुल चव उतरणार नाहीये या syrup मध्ये. एकदम जबरदस्त चवीचा हा syrup तयार होतो, तर काही काळजी करू नका. बीटरूट बिंदास तुम्ही यामध्ये घाला आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलर सुद्धा घालू शकता. जेव्हा आपण syrup बनवणार आहोत त्यावेळेस तुम्ही कलर घातला तरीही चालणार आहे. आता हे बघा, मी ही झाकण उघडून दाखवते. बीटरूटचा कलर सुद्धा पाण्यामध्ये उतरलेला आहे. पाच मिनिटं बीट घातल्यावर शिजवून घेतलं होतं आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे, मस्त असा बीटचा कलर यामध्ये उतरलेला आहे. नॅचरली आपण हे सरबत बनवत आहोत, कुठलाही प्रिझर्वेटिव्ह कलर यामध्ये वापरणार नाहीये मी. आता हे गाळून घ्यायचं आहे. या पाण्याला खूप छान असा सुगंध आलेला आहे, गुलाबाचा सुगंध येतो या पाण्याला, त्यामुळे कुठलाही इसेन्स सुद्धा घालण्याची आवश्यकता वाटत नाहीये. मस्त असं पाणी गाळून घेतलेलं आहे. पहा तुम्ही, एकदम लाल भडक कलर आलेला आहे, सुंदर असा कलर आलेला आहे. हे पाणी आता आपण syrup बनवण्यासाठी यूज करणार आहोत. तुम्हाला दाखवते बघा, याची कन्सिस्टन्सी सध्या खूप पातळ आहे, कलर एकदम डार्क आलेला आहे. आता नेक्स्ट काय करायचंय, पुन्हा तीच कढई मी घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण दोन पळ्या हे पाणी घालून घेणार आहोत. दोन पळ्या हे पाणी घातलं यामध्ये की आता काय करायचंय, यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर मी इथे दीड कप साखर घेते आहे. साखरेचं प्रमाण सुद्धा थोडंफार जास्त कमी झालं तरी चालेल. दीड कप साखर मी यामध्ये घातलेली आहे. याला आता छान असं ढवळून घ्यायचं आहे. साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. सुरुवातीला सगळं पाणी घातलं तरी काही हरकत नाहीये. व्यवस्थित असं हे बघा, आपण असं ढवळून घेणार आहोत. आणि आता हे उरलेलं पाणी सुद्धा यामध्ये घालून घेऊया. मस्त लाल बुंद कलर आलेला आहे आणि आणखी हा कलर डार्क होत जाणार आहे. मी अशी एक ट्रिक दाखवणार आहे ज्याने हा कलर डार्क होतो, आणखी डार्क होतो, कुठलाही कलर वापरणार नाहीये.
पण याचा कलर आपण आणखी थोडासा डार्क करून घेणार आहोत. हे बघा, पळीमध्ये घालून दाखवते आहे आणि हे बघा असं ओतलं की तुम्हाला दिसत असेल याचा कलर थोडासा पिंकिश आहे अजूनही. एकदम डार्क गडद आपल्याला कलर हवा आहे. म्हणजे syrup थोडंसं वापरलं आणि पाणी भरपूर घातलं तरीही सरबताला कलर येतो. आता इथे मी एक छोटा चमचा citric acid घेतलेला आहे, ते यामध्ये घालून घेऊया. याला विरघळवून घ्यायचं आहे. जसं जसं हे विरघळत जाईल याचा कलर डार्क होत जाईल. बघा आता आधीपेक्षा याचा कलर थोडासा डार्क झालेला आहे. तर हीच ती ट्रिक आहे. citric acid घातल्यानं याचा कलर थोडासा आणखी डार्क होऊन जातो. हे बघा अशा पद्धतीने हे थोडं थोडं डार्क होत चाललेलं आहे आणि जसं जसं आपला syrup आटत जाईल तसं तसं हे आणखी डार्क होत जाणार आहे. कलर तुम्हाला मी दाखवते, पहा आता कसा डार्क दिसतो आहे. हे यामध्ये मिसळून घेऊया आणि याला अधूनमधून असं ढवळत राहायचं आहे. याला छान अशी उकळी आलेली आहे. पाच मिनिटं झालेली आहेत आणि हे आता घट्ट व्हायच्या दिशेने आहे. याला व्यवस्थित ढवळून घेऊया. आणि आता टोटल सात मिनिटं झालेली आहेत आणि हा पाक आता आपल्याला चेक करून पाहायचा आहे. एक तार वगैरे तुटत नाहीये, पण तार तुटण्याच्या दिशेने हा पाक आहे. थोडासा चिकट झालेला आहे. मधाच्या सारखा पाक चिकट झाला की समजायचं syrup तयार झालेला आहे आणि मधासारखा चिकट झालेला आहे पाक. त्याची कन्सिस्टन्सी आता जरी मधासारखी नसली तरी थंड झाल्यावरती अगदी मधासारखी कन्सिस्टन्सी तयार होते. म्हणून काय करायचंय, या स्टेजवरती आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि syrup थंड करायला ठेवायचा आहे. तयार झालेला आहे आपला syrup. आता ग्लासमध्ये पोर करून घेऊया. या syrup चा सुगंध आणि चव अप्रतिम अशी झालेली आहे. गुलाबाचा सगळा अर्क यामध्ये आलेला आहे. आता इथे आपण लिंबू सुद्धा यामध्ये पिळून घेणार आहोत. citric acid, गुलाबाचं पाणी, थंड पाणी आणि लिंबू, वाव एकदम मस्त. आणि यात सब्जा सीड्स भिजवून ठेवले होते ते घातलेले आहेत. बर्फाचे काही तुकडे घालायचे आहेत आणि मस्त असं टेम्पटिंग दिसतंय आपलं हे गुलाबाचं सरबत आणि खूप रिफ्रेशिंग आहे हे सरबत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे syrup आपण कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये आणि पूर्ण उन्हाळाभर याचा आस्वाद घेऊ शकतो. चला तर मग तुम्ही पण असं सरबत नक्की बनवून पहा. कुठलेही आर्टिफिशियल कलर, फ्लेवर वापरलेला नाहीये. छान असं सरबत तयार आहे. आता मी भेटते तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.